नमस्कार मित्रांनो, मी चंदू बोरकर, Borkar career academy या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. आज मी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहो. विषयाचं नाव आहे समाज सुधारक. म्हणजे जे काही महत्त्वाचे समाज सुधारक आहेत त्यावर आपण विचारले जाणारे प्रश्न बघणार आहोत. प्रत्येक पार्टला आपण पन्नास प्रश्न, म्हणजे प्रत्येक भागाला आपण पन्नास प्रश्न पाहणार आहोत. ते पन्नास प्रश्न बघताना आपण घेणार आहोत. सर्व जे कोणी मित्र लाईव्ह यायचे त्या सर्वांनी लाईव्ह या लवकरात लवकर. जे मित्र लाईव्ह आलेले आहेत त्यांनी आपल्या मित्रांना मेसेजद्वारे किंवा फोनद्वारे सांगा की लाईव्ह यायला. तसेच जे मित्र लाईव्ह आलेले आहेत त्यांना माझा आवाज क्लिअर येते का येस म्हणून सांगायचं आहे. जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी त्यांना माझा आवाज क्लिअर येत आहे का किंवा मागील स्क्रीन क्लिअर दिसत आहे का येस म्हणून सांगायचं आहे. ओके ओके चला ठीक, म्हणजे माझा आवाज क्लिअर तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. चला, महत्वाचा मुद्दा आणखी एक की जे काही प्रश्नाचे उत्तर आहे ते थोडे फास्ट देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा आणि माझा वेळ साधेल. कारण मलाही जेवढ्या लवकर व्हिडिओ संपवता येईल तेवढ्या लवकर मी पन्नास प्रश्न संपवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सुद्धा जेवढ्या फास्ट उत्तर देता येणार तेवढ्या फास्ट उत्तर द्यायचं आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे की उत्तर देताना थोडी स्पीड वाढवा आणि किती लवकर उत्तर देता येईल याचा प्रयत्न करायचा आहे. मी सुरुवात करत आहोत, पन्नास प्रश्नाचा आपण सिरीज घेत आहोत. त्यामुळे नंबर एक चा प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर यांचा सुधारक साप्ताहिक काढण्यामागचा उद्देश काय? त्यांनी सुधारक हे साप्ताहिक काढलेलं होतं. ह्या साप्ताहिक काढण्यामागचा त्याचा उद्देश काय हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. व्यक्ती स्वातंत्र्याचा स्वीकार, स्त्री पुरुष समानतेचा स्वीकार, पश्चिमात्य शिक्षणाचा स्वीकार की नवीन वैचारिक दृष्टिकोनाचा स्वीकार, असा तीन चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. ह्या चारही पर्यायामधून तुम्हाला उत्तर सांगायचं. चला कमेंट्स करा लवकर बेटे हो. जेवढे लोक लाईव्ह आहेत तेवढ्या सर्वांनी कमेंट्स करायचं आहे. अरे एकाचे अजून कमेंट्स आलेले नाही. चला उत्तर सांगतो भावांनो मी, पर्याय क्रमांक तीन पश्चिमात्य म्हणजे पाश्चिमात्य शिक्षणाचा स्वीकार. प्रश्न क्रमांक दोन, high caste Hindu woman, high caste Hindu woman हा ग्रंथ कोणी लिहिला? हाय कास्ट हिंदू वुमन हा ग्रंथ कोणी लिहिला? पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले की सरस्वतीबाई जोशी?
याचं उत्तर आहे भावांनो पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक ए. चला प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन घेतो भावांनो. महर्षी कर्वे यांनी महिला विद्यालयाची स्थापना कधी केली? महर्षी कर्वे यांनी महिला विद्यालयाची स्थापना कधी केली? एकोणीसशे पाच, एकोणीसशे सात, एकोणीसशे सहा की एकोणीसशे आठ? बऱ्याच जणांचं उत्तर जरा आहा. पर्याय क्रमांक दोन भावांनो एकोणीसशे सात. चला चौथा प्रश्न, मानवी समता हे मासिक कोणी सुरू केले? मानवी समता, मानवी समता हे मासिक कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, महात्मा फुले की बाळशास्त्री जांभेकर? भावांनो उत्तर आहे महर्षी कर्वे, उत्तर आहे महर्षी कर्वे. चला पुढचा प्रश्न, मूकनायक, मूकनायकचे पहिले संपादक कोण होते? मूकनायक, मूकनायकचे पहिले संपादक कोण होते? प्रश्न क्रमांक पाच, मूकनायकचे पहिले संपादक कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूकनायकचे पहिले संपादक होते. पुढचा प्रश्न, धन्वंतरी, धन्वंतरी म्हणून कोणाला ओळखले जातात? भाऊ दाजी लाड, लोकहितवादी भाऊ महाजन, विष्णुबुवा ब्रह्मचारी. लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखले जातात? सॉरी, धन्वंतरी म्हणून कोणाला ओळखले जातात? भाऊ दाजी लाड, भाऊ दाजी लाड यांना ओळखलं जाते. प्रश्न क्रमांक सात, धर्मविवेचन हा ग्रंथ कोणी लिहिला? प्रश्न क्रमांक सात, धर्मविवेचन हा ग्रंथ कोणी लिहिला? आत्माराम तर्खडकर, भास्कर तर्खडकर, दादोबा तर्खडकर की यापैकी नाही? पर्याय क्रमांक तीन आहे दादोबा तर्खडकर, दादोबा तर्खडकर. पुढचा प्रश्न, इंडियन स्पेक्टॅटर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? बदरुद्दीन तय्यबजी, बेहरामजी मलबारी, फिरोजशाह मेहता, सर सय्यद अहमद खान. याचं उत्तर आहे भावांनो दोन, बेहरामजी मलबारी, बेहरामजी मलबारी. पुढचा प्रश्न, शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरु पीठपदी कोणाची निवड केली? शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरु पीठपदी कोणाची निवड केली? भास्करराव जाधव, केशवराव जेधे, सदाशिवराव पाटील, दिनरा दिनकरराव जवळकर यांच्यापैकी कोणाची निवड केली? तर पर्याय नंबर तीन सदाशिवराव पाटील यांची निवड केलेली होती. प्रश्न क्रमांक दहा, सुविचार स्मरणी हा ग्रंथ कोणी लिहिला? सुविचार स्मरणी हा ग्रंथ कोणी लिहिला? संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, वीरा शिंदे की यापैकी नाही? पर्याय क्रमांक दोन आहे संत तुकडोजी महाराज. संत तुकडोजी महाराज पर्याय क्रमांक दोनचं उत्तर आहे. चला प्रश्न क्रमांक अकरा. या प्रश्नाचे उत्तर सर्वांना यायला पाहिजे. सत्यशोधक समाजाचे बायबल कोणत्या ग्रंथास म्हणतात? सत्यशोधक समाजाचे बायबल कोणत्या ग्रंथास म्हणतात? गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म की इशारा? सत्यशोधक समाज समाजाचे बायबल हे कोणाला म्हणलेले आहे? याचं उत्तर आहे भावांनो दोन, शेतकऱ्यांचे आसूड. शेतकऱ्यांचे आसूड याला शेतक याला सत्यशोधक समाजाचे बायबल सॉरी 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 सार्वजनिक सत्यधर्म याला म्हणलेलं आहे. कोणाला म्हणलेलं आहे? सार्वजनिक सत्यधर्म याला म्हटलेलं आहे. उत्तर चुकलं. गांधी, रानडे व जिना हे ग्रंथ कोणी लिहिला? गांधी, रानडे आणि जिना हे ग्रंथ कोणी लिहिला? नंबर एक पंडित मदन मोहन मालवीय, बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू. याचं उत्तर आहे बांधव पर्याय क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली? अनाथ बालिकाश्रम याची स्थापना कोणी केली? महर्षी कर्वे, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज. महर्षी कर्वे यांनी केलेली आहे. कोणी केलेली आहे? महर्षी कर्वे. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? भाऊराव पाटील, शाहू महाराज, राघव भांडारकर यापैकी नाही. उत्तर आहे भावांनो भाऊराव पाटील. उत्तर आहे भाऊराव पाटील. पुढचा प्रश्न, भारतीय निराक्षित मंडळाची स्थापना कोणी केली? भारतीय निराक्षित मंडळाची स्थापना कोणी केली? रानडे, गोग आगरकर, वीरा शिंदे, नारायण मेबाजी लोखंडे. प्रश्न पर्याय क्रमांक तीन वीरा शिंदे. वीरा शिंदे यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, ज्ञानोदय या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? ज्ञानोदय ज्ञानोदय या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? शाहूराव कुकडे, रानडे, भाऊ महाजन, हेनरी ब्लॅन ब्लॅलेंटाईन.
उत्तर आहे भावना पर्याय क्रमांक चार, हेनरी व्हॅलेंटाईन. चला प्रश्न क्रमांक सतरा, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे, जगन्नाथ शंकरशेठ, दादोबा तडकरकर, महात्मा फुले. सांगा बेटा फास्ट उत्तर. उत्तर आहे जगन्नाथ शंकर शेठ, जगन्नाथ शंकर शेठ. पुढचा प्रश्न, बावन्न काशी हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? बावन्न काशी हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? बावन्न काशी हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? सरस्वती ताराबाई, सरस्वतीबाई जोशी, सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई रान रमाबाई रानडे. पर्याय क्रमांक दोन आहे भाऊ, सावित्रीबाई फुले, बावन्न काशी, बावन्न काशी. त्याच्यानंतर आर्य समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती, राजाराम मोहन राय, स्वामी विवेकानंद, स्वामी रामकृष्ण परमहंस. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. कोणी केलेली आहे? स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक वीस, चांदवड तालुका शेतकरी परिषद एकोणीसशे बत्तीस चे अध्यक्ष कोण होते? चांदवड तालुका शेतकरी परिषदेचे अध्यक्षचे म्हणजे तालुका शेतकरी परिषद एकोणीसशे बत्तीस चे अध्यक्ष कोण होते? याचं उत्तर आहे भावना वीरा शिंदे. उत्तर आहे वीरा शिंदे. चला पुढचा प्रश्न, मित्रोदय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? मित्रोदय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? भाऊ महाजन, भाऊदाजी लाड, लोकहितवादी, लोकमान्य टिळक. पर्याय क्रमांक तीन लोकहितवादी. पर्याय क्रमांक तीन काय भावनो? लोकहितवादी. श्री शंकर प्रसाद द्वितीय सोमवंशी हितचिंतक मित्र समाज ही संघटना कोणी स्थापन केली? लहुजी सावळे, किसन बनसोड, शिवराम कांबळे, ताराबाई शिंदे. यापैकी शिवराम कांबळे यांनी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, दलित समाजातील पहिले वृत्तपत्र वार्ताहर कोण? दलित समाजातील पहिले वृत्तपत्र वार्ताहर कोण? गोपाल बाबा वलंगकर, शिवराम कांबळे, किसन बनसोड, डॉक्टर आंबेडकर. पर्याय क्रमांक एक गोपाल बाबा वलंगकर. मला वाटलंच तुम्ही याचं बरेच जण उत्तर पर्याय क्रमांक चार सांगते, पर्याय क्रमांक चार नाही, पर्याय क्रमांक एक आहे. जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ कोणी लिहिला? जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ कोणी लिहिला? अनुताई वाघ, ताराबाई मोडक, गोदावरी परुळेकर या जन्नाका शिंदे. पर्याय क्रमांक तीन गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो.
पुढचा प्रश्न, लेडी हिंदू नावे लेडी हिंदू नावे टाइम्स वृत्तपत्रातून स्त्री मुक्तीचा विचार कोणी मांडला? आनंदीबाई जोशी, ताराबाई शिंदे, जनाक्का शिंदे, रखमाबाई राऊत. रखमाबाई राऊत. याचं उत्तर आहे भावांनो पर्याय क्रमांक चार रखमाबाई राऊत. पुढचा प्रश्न आहे, प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी कोणते वृत्तपत्र सुरू करण्यात आले होते? प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी कोणते वृत्तपत्र सुरू करण्यात आले होते? जो प्रार्थना समाज आहे त्याच्या प्रचारासाठी पर्याय क्रमांक दोन सुबोध पत्रिका, पर्याय क्रमांक दोन सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र सुरू करण्यात आले होते. एकेश्वर निष्ठाची कैफियत हा ग्रंथ कोणी लिहिला? एकेश्वर निष्ठाची कैफियत हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर भावांनो न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे हे याचं उत्तर आहे. भाऊराव पाटील यांचा जन्म कुठे झाला? कोथरूड, कोल्हापूर, कुंभोज या पाफळ. कुठे झालेला? भाऊराव पाटील यांचा जन्म कुठे झाला? पर्याय क्रमांक तीन आहे भावांनो कुंभोज. कुठे झालेला आहे? कुंभोज. बालविवाह रोखण्यासाठी कोणत्या परिषदेने प्रार्थना चळवळ सुरू केली किंवा चालू केली? प्रार्थना समाज, राष्ट्रीय परिषद, आर्य समाज की सत्यशोधक समाज? यापैकी कोणी सुरू केलेला आहे? तर राष्ट्रीय सामाजिक परिषद यांनी सुरू केलेला आहे. राष्ट्रीय सामाजिक परिषद यांनी सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, Swami Ramtirth institute of peace या संस्थेची स्थापना कुठे झाली? Swami Ramtirth institute of peace या संस्थेची स्थापना कुठे झाली? महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश की मध्य प्रदेश? महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश की मध्य प्रदेश? कुठे झालेले आहे? तर पर्याय क्रमांक तीन आहे भावांनो आंध्र प्रदेश. कुठं आहे? आंध्र प्रदेश. चला पुढचा प्रश्न, मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक कोण? Sir Syed Khan, barrister Mohammad Ali Jinnah, Mohammad Ali Jauhar, Hamid Umar Halwai. याच्यापैकी उत्तर भावांनो हमीद उमर हलवाई. पुढचा प्रश्न, राजश्री शाहू महाराजांचे शिक्षण कोठे झाले? बडोदा, राजकोट, ग्वाल्हेर, जयपूर. कुठे झालेले आहे? तर भावांनो उत्तर आहे राजकोट. कुठे झालेले आहे? राजकोट इथे झालेलं आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, विकार विलसित हा ग्रंथ कोणी लिहिला? विकार विलसित हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळक, आगरकर, जांभेकर की महात्मा फुले? यापैकी उत्तर आहे बाळांनो आगरकर, गोपाळ गणेश आगरकर हे त्याचं उत्तर आहे. सार्वजनिक सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? सार्वजनिक सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक एक गोपाळ गणेश वासुदेव जोशी, श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी, लोकमान्य टिळक की न्यायमूर्ती गोविंद रानडे. चौथीचं उत्तर आहे बाळांनो दोन, श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी. प्रश्न क्रमांक पस्तीस, सोमवंशीय मित्र हे पाक्षिक कोणी सुरू केले? गोपाळ बाबा वलंगकर, शिवराम जानबा कांबळे, किस फागुजी बनसोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याचं उत्तर आहे बाळांनो पर्याय क्रमांक दोन, शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळे हे त्याचं उत्तर दिलेलं आहे. चला शेवटचे पंधरा प्रश्न. प्रश्न क्रमांक छत्तीस, श्रीपती शेषाद्री प्रकरण कोणाशी संबंधित आहे? श्रीपती शेषाद्री प्रकरण कोणाशी संबंधित आहे? नंबर एक नाना शंकरशेठ, बाळशास्त्री जांभेकर, भाऊ महाजन की लोकहितवादी? पर्याय क्रमांक दोन बाळशास्त्री जांभेकर. मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? दर्पण, प्रभाकर, दिग्दर्शन, मित्रोद्य. दर्पण, प्रभाकर, दिग्दर्शन, मित्रोद्य. उत्तर भावांनो दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न, रावसाहेब सुधारकाचे ढोंग सोडून द्या अशी टीका रानडेवर कोणी केली? रावसाहेब सुधारकांचे ढोंग सोडून द्या अशी टीका रानडेवर कोणी केली? दादोबा तर्खडकर, गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक की महात्मा फुले? पर्याय क्रमांक चार आहे भावांनो महात्मा फुले यांनी ही टीका केलेली होती. पर्याय क्रमांक चार महात्मा फुले. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ज्ञान सिंधू वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? ज्ञान सिंधू या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पर्याय क्रमांक एक जनार्दन गाडगीळ, शाहूराव कुकडे, वीरेश्वर छत्रे, भाऊ महाजन. पर्याय क्रमांक तीन आहे भावांनो वीरेश्वर छत्रे, वीरेश्वर छत्रे. चला शारदा सदन, शारदा सदनची स्थापना कोणी केली? इरावती कर्वे, अनुताई वाघ, पंडिता रमाबाई, ताराबाई शिंदे. उत्तर भावांनो पंडिता रमाबाई, पंडिता रमाबाई, शारदा सदन.
डोंगरीच्या किल्ल्यातील आमचे एकशे एक दिवस हे पुस्तकाचे लेखक कोण? डोंगरीच्या किल्ल्यातील आमचे एकशे एक दिवस या पुस्तकाचे लेखक कोण? आगरकर, लोकमान्य टिळक, चिपळूणकर की महात्मा फुले? याचं उत्तर आहे बाळांनो आगरकर, गोपाळ गणेश आगरकर. बालहत्या प्रश्न क्रमांक बेचाळीस, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले, महर्षी कर्वे, शाहू महाराज की आगरकर? याचं उत्तर आहे बाळांनो महात्मा फुले. बालहत्या प्रतिबंधक गृह महात्मा फुले. चला पुढचा प्रश्न, मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो मनुष्य कोणास नियुक्त करण्यात आले? मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो मनुष्य म्हणून कोणास नियुक्त करण्यात आले? भाऊ महाजन, दादाभाई नौरोजी, नाना शंकरशेठ, भाऊ दाजी लाड यांच्यापैकी नाना शंकर शंकरशेठ यांची नियुक्ती करण्यात आली. पुढचा प्रश्न, शून्यलब्धी हे पुस्तक कोणी लिहिले? दादोबा तडखडकर, स्वामी विवेकानंद, लोकहितवादी की जांभेकर यांच्यापैकी कोणी लिहिले? याचं उत्तर आहे बाळांनो जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर. चला हा महत्वाचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? विष्णुशास्त्री चिपळूणकर, दादोबा तर्खडकर, जांभेकर की न्यायमूर्ती रानडे? सांगा लवकर बेटा उत्तर. मराठी भाषेचे पाणिनी. ओके, चला बढिया. दादोबा तर्खडकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. पहिल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? पहिल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती रानडे, चिपळूणकर, दादोबा तर्खडकर, स्वामी दयानंद सरस्वती. न्यायमूर्ती रानडे हे त्याचे अखिल भारतीय पहिल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि ख्रिस्ती मिशनरी यांच्यातील वाद कोणत्या पुस्तकात विशद केलेला आहे? समुद्र किनाऱ्यावरचा वाद, भावार्थ सिंधू, वेदोक्त धर्मप्रकाश, बोधसागर रहस्य यापैकी कोणाचा आहे? तर समुद्र किनारा किनारचा वाद विवाद हे आहे.
सम प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, समता संघाची स्थापना कोणी केली? प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, समता संघाची स्थापना कोणी केली? महर्षी शिंदे, महर्षी कर्वे, डॉक्टर आंबेडकर, भाऊ महाजन. महर्षी कर्वे. कोणी केलेलं भावांनो? महर्षी कर्वे यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कोल्हापूर येथील सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष कोण होते? कोल्हापूर येथील सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष कोण होते? भास्कर जाधव, केशव जेधे, श्रीरा श्रीपतराव शिंदे, दिनकरराव जवळकर. तो पर्याय क्रमांक एक आहे भास्करराव जाधव, भास्करराव जाधव. आणि शेवटचा प्रश्न भावांनो, प्रश्न क्रमांक पन्नास, तेज या वृत्तपत्राचे संपादक कोण? तेज या वृत्तपत्राचे संपादक कोण? भगवंतराव पाळेकर, बालचंद कोठारी, खंडेराव बानल, दिनकर व जवळकर. याचं उत्तर आहे भावांनो पर्याय क्रमांक चार, दिनकर व जवळकर. आजच्या या भागातील आपले पन्नास प्रश्न संपलेले आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना जर या अशाच पद्धतीचे प्रश्न जर तुम्हाला लागत असतील किंवा तुम्हाला पेपरमध्ये याची पीडीएफ स्वरूपात पेपर पाहिजे असल्यास माझा मोबाईल नंबर आहे, मी माझा मोबाईल नंबर देत आहो. हा माझा संपर्क क्रमांक आहे त्र्याण्णव बावीस शून्य आठ अकरा शहात्तर, nine three double two zero eight double one seven six. या नंबरवर मला मेसेज करू शकता. हाय म्हणून मेसेज करा, मला सांगा की तुम्हाला या पेपरची पीडीएफ पाहिजे, मी तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये देणार. प्रत्येक दिवसाचे तुम्हाला पीडीएफ स्वरूपात पेपर भेटू शकतात. तरी ज्या कोणाला पेपर पाहिजे असतील त्यांनी या नंबरवर संपर्क साधू शकतात. तसेच ज्याला पूर्ण पेपर पाहिजे असतील, माझा शेड्यूल पाहिजे असेल, सकाळी बारा ते संध्याकाळी दहा पर्यंत जो काही शेड्यूल मी तयार करून दिलेला आहे त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला समाविष्ट व्हायचं असेल तरी या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. मात्र यामध्ये एक अट दिलेली आहे, हा दिलेला शेड्यूल जो आहे तुम्ही दिलेल्या वेळेत पूर्ण केलेला नाही, दिलेली जे वेळ आहे दिलेल्या वेळेत जर तुम्ही पूर्ण केले नाही तर तुम्हाला पेपर किंवा इतर गोष्टी दिल्या जाणार नाही. म्हणून जर तुम्हाला दिलेल्या वेळेत सिलेबस जर पूर्ण करायचा असेल, माझं टार्गेट पूर्ण करायचं असेल तर माझ्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि ग्रुपला जॉईन होण्यासाठी तुम्हाला या नंबरवर मला फोन करायचा आहे किंवा एस एम एस द्वारे बोलणं करायचं आहे. मी तुम्हाला माझ्या ग्रुपला जॉईन करतो, परंतु दिलेला टार्गेट पूर्ण करा. पूर्ण करायची इच्छा असेल तरच जॉईन व्हा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त आवडला असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.